हॅलो,
हा बोल की.
काय नंद्या, कुठं आहेस?
तुला काय करायचं मी कुठं का असना?
असं ऐकू आलंय की भ्रष्टाचार करायला लागलायस तू.
कशात भ्रष्टाचार करायला?
मोदक कुठं कुठं जातोय, वर्गणी एवढी जमा झाली, ते वर्गणी कुठं आहे?
वर्गणी कुठं आहे म्हणजे?
म्हटलं पैसे गायब व्हायला लागलेत
कशातलं?
वर्गणीतले.
वर्गणीतलं पैसे गायब व्हाल तर म्हणजे तू तू कोण मला विचारणारी?
कोण विचारणारे म्हणजे अधिकार आहे माझा विचारायचा, म्हणून विचारते. एवढे पैसे कुठे जायला लागलेत?
म्हणजे पाचशे रुपये पट्टी देतीस अन पैशाचा हिशोब मागतीस होय तू?
पैशाचा हिशोब मागत नाहीये, मला बाहेरून कळाले असं ते विचारते तुला.
बाहेरून कळू दे ना तुला, कुठनं बी कळू दे. आमच्या मंडळात सदस्य आहे ते, अध्यक्ष आहे ती, सचिव आहे ती, सचिव सांगेल की कुठं कुठं गेलं आणि काय काय झालं ते.
असं करू नकोस रे.
का बर?
का बरं म्हणजे पुण्याचं काम कर ना जरा. हा,
काय पुण्याचं काम म्हणजे मी काय असा लय मोठा भ्रष्टाचार केलाय काय? तुला हिशेब सांगितल्यावर वर वर वरचं पैसे देते का परत?
वरचे पैसे मी देत नाही. सांग मला, वर्गणी किती गोळा झाली होती?
अगं वर्गणी म्हणून ती तुला काय विचार करायचा? पाचशे रुपये पट्टी देतीस आणि तू क- पुडी पुडी करायला लागलीस होय?
किती पण रुपये देऊ द्या, पण देते ना.
अगं मग तू कोण मला हिशेब विचारणारी?
विचारणार मी. त्यातलं प वर्गणीतले पैसे गायब व्हायला लागलेत. हा,
माझ्या मनानं माझे मी करणार. मी मंडळाचा अध्यक्ष आहे, मला कळतंय कुठं काय करायचं आहे काय.
अध्यक्ष आहेस म्हणून तर गायब व्हायला लागलेत ना सगळे पैसे, गायब व्हायला लागलेत सगळं.
काय
मोदक परत मोदक पण प्रसाद पण गायब व्हायला लागलेत.
अगं प्रसाद कोण तर खात असेल, आता प्रसाद चोराला मी काय एवढा भिकारी हो का?
ते मला माहिती नाही, पण मला असं कळालंय की तू सगळं गायब करायला लागलेस.
कोण सांगितलंय तुला नेमकं? सांगितलंय कोण?
कोणी पण सांगू दे की, पण तू असं करू नकोस ना.
अगं दीक्षा, एक उगं येड्यासारखं करू नको आणि तसलं काय बी बोलत बसू नको.
दरवर्षी बसते आपली ganpati, दरवर्षी असं नाही होत, ह्याच वर्षी असं व्हायला लागले.
अगं ह्या वर्षी लोकांनी पण पट्टी दिली नाही, पाऊस पडला नाही, शेतात पिकं व्यवस्थित नाही ती, त्याच्यामुळं पैसे जमा कमी झालं तर त्यात मी काय करणार आहे?
एक लाख रुपये वर्गणी आपली जमा झाली ते एक लाख रुपयाच्या वर.
अगं एक लाख रुपये वर्गणी झाल्या मला मान्य आहे की त्यात एकावन्न हजाराचा ganpatiचा आहे निसता.
हा, मग त्याच्यावरचे पैसे
तीस हजार रुपये डेकोरेशनला गेलतं, छत मारायला हिकलं तिकलं.
तीस हजार रुपये जातच नाही. तू काय मला येड्यात काढायला लागलायस?
अगं तुला खोटं सांगेना झाला, माझ्याकडे समजा पावत्या येते की.
दाखव ना मग मला पावते, आणि वरचे पैसे सगळे हिशोब पाहिजे मला.
पण तू कोण मला हिशेब विचारणारी?
कोण पण असू दे, मला नाही असलं आवडणार, मला सगळं हिशोब पाहिजे, समजलं का?
काय मला काहीच समजत नाही, तुला नीट सांगायला लागला मी समजा हिशेब द्यायला तयार आहोत, पैसे जर कमी पडाले तर तू द्यायला तयार आहे का एवढं सांग.
मी का देऊ पैसे कमी पडल्यावर?
आम्ही मंडळातल्या पोरांनी एक्स्ट्रा पैसे घातलं तर दोन दोन हजार रुपये काय.
बरं.
हां, त्याच्यामुळे जास्त रुबाब करू नको तू पण.
रुबाब करत नाही आहे मी. मग मला काय बाहेरचे सांगणारे खोटे आहेत का? खोटे सांगतात का?
तुला बाहेर म्हणजे तू बाहेरच्याच ऐकून माझ्यासोबत भांडणं करायलायस का आता?
भांडणं करत नाही मी, तुला नीट विचारत होते. सगळं म्हणजे वर्गणी एक लाख रुपये झाले, एवढे पैसे मग कुठे गेले?
अगं एकावन्न हजाराचा ganpati, तीस हजार डेकोरेशन झाला, ऐंशी हजार उरलं, वीस हजार. वीस हजारात टेप हाय, आरतीचा खर्च आहे, चुरमुरं हिकलं तिकलं, आणि त्यातून अजून विसर्जना दिवशी डीजे लावायचा आहे.
हां.
डीजेला पैसे कमी पडा लागलं तर हं करायचं काय आता? आता तुझा आवाज बंद झाला काय?
माझा आवाज नाही बंद झाला, विचारते मी तिला नक्की काय बो चाललंय तुझं, तिचं पण काय नाटकी चाललंय ते बघते मी. हां, अध्यक्ष असून तुम्ही असं कांड करत आहे व्हय?
म्हणजे तुम्ही आम्हाला गावावरून ओवाळून टाकून दिलेलं म्हणजे उडान टप्पू समजालीच होय आम्हाला.
तसं काय नाही आणि भांडणाला जाऊ नकोस. मी तुला फक्त नीट विचारत होते पैसे कुठं गेले, तू डायरेक्ट भांडणाला गेलास.
अगं आमच्यासारखी माणसं संस्कृती जपा लागली ती काय, तुम्ही आम्हाला नावं ठेवताय, उडान टप्पू म्हणताय, भ्रष्टाचार केला ही केला. अगं चांगली माणसं कामाला चालली ती. आ आम
हा, बघा तुमचं तुम्ही. मला असं वाटतं म्हणून मी विचारलं.
आमच्यासारखी उडानटप्पू माणसं संस्कृती जपा लागली ती. आम्ही कामधंदा करत नाहो, पण असल्या सामूहिक कार्यक्रमात पुढी पुढी करताव. गावावर जर एखादं संकट आलं तर ती संकट आम्ही आमच्या छातीवर झेलताव, आणि तुम्ही आम्हाला शेवटी उडानटप्पू म्हणताय होय.
उडान टप्पू आम्ही बोलत नाही, आमचा बोलायचा फक्त एकच मुद्दा होता की एवढं कमी कसं काय झालं?
अगं शेतकरी लोक शेतात कामाला चालली ती, नोकरदार नोकरी करायला लागली ती, आणि आमच्यासारखी रिकाम टेकडी लोक संस्कृती जपाल ती ही विसरू नको काय.
मला नको शिकवूस तू संस्कृतीचं काय. हां, संस्कृती तुम्हाला शिकू नकोस.
सांग की मला, सांग की ganpati बसवाच्या वेळेस आपल्याला शेड मारायचं होतं, ती शेड मारताना कोण गावातलं मदतीला आलं का? आमच्या आम्ही आठ जण पोरं पत्री जमा केली, दांडा आणली, समजा आम्ही कामं केली ना, अजून शेवटी आमच्यावर शब्द.
मग त्यात माझा काय हात नाही का? मी काय केलं नाही का?
ती तुझं तुझं पाचशे रुपये माघारी देऊ का? तू जास्तच बोला लागलीस.
नको मला ते पाचशे रुपये, मी तुला दिले नाही, मी माझ्या ganpati बाप्पासाठी दिले.
मग तीच तुझं तुझं वापस द्यायचं तर सांग, माझा एक्स्ट्रा दहा हजार खर्च होऊ दे, मी करायला तयार आहो, पण तू असला आळ माझ्यावर घालायचा नाही चोरीचा.
चोरीचा मी आरोप घालत नाही, पण विचारते मी.
अगं तुझं काय काम आहे, पोरगी आहेस ना तू, मुलीसारखं राहा की. तुला काय करायचं आहे ग मंडळाहून आणि भ्रष्टाचाराहून?
होय,
काय होय?
तू आता लय बोलायला लागलायस नंद्या, राहू दे, तुझ्या बोलणंच चुकीचं आहे.
काय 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 बोला लागलोय मी?
काय नाही, राहू दे, ठेवते मी.
नाही नाही ठेवाचा नाही फोन. मला एवढं सांग, आम्ही भ्रष्टाचार केला म्हणजे देवाचं पैसे खाताव असं वाटायला होय तुला?
आता मला काय माहिती तू खातोस का काय करतोस, मला माहिती आहे का?
म्हणजे आम्ही चोराव का? म्हणजे आम्ही चोराव का?
मला असं वाटलं आहे म्हणून विचारलं मी.
ए मला काय माहित नाही, मंडळातली समधी पोरं घेऊन तुझ्या घरी येणार आहो. आता ही कॉल रेकॉर्डिंग व्हायला लागला, ही रेकॉर्डिंग व्हायला कॉल त्यांना समजायलाच ऐकू घालतो की.
ऐक, मी नाही कोणाला भेट,
तुला कोण सांगितलंय नेमकं मी भ्रष्टाचार केलाय म्हणून?
कोणी पण सांगू दे, मी का सांगू त्या व्यक्तीचं नाव तुला?
तुला साक्षीनं सांगितलंय का?
हो सांगितलं तिनंच.
बर, तिला तर बघितोच आता, फोन करूनच तिला बघितो. तू
हां, तिला कॉल नुसतं कर की, मग सांगते तुला मी.
का का कॉल कर?
तुझा आणि माझं वाद झालंय, मग दोघातच मिटवायचं.
अगं पण तुझी काय गरज आहे का मला विचारायची? तू कोण आहेस नेमकं, सदस्य आहेस का कोण आहेस तू हिशेब विचारायला लागलीस?
मी कोण पण असू, माझा विचाराचा अधिकार आहे.
चोरून चोरून काय चोरलं म्हण, मोदक चोरलं म्हण. तुला काय मोदक चोरणारा वाटलो काय मी?
तुला मोदक चोरलेत, सगळे चोरलेत, पैसे पण निम्मे त्यातले चोरलेत, कुठे गेलेत मग?
अगं तुला सांगतोय की हिशेब एकावन्न हजाराचा ganpati तीस हजार रुपये डेकोरेशनला गेलं तर.
हा तेवढंच नको सांगत बसू, एक एक लाखच्या वर वर्गणी झाली आपली.
अगं बुक आहे ती की तिथं बुकवर समजा पावत्या फाल्याला हिशेब आहे की. सचिवला विचार की तू मा मला तुला तुला कळतंय का ग्रुपमधलं काय अध्यक्षाचं काय काम असतंय नियोजन करण्याचं? हिशेब तिकडं सदस्याला विचार की सचिवला.
विचारते त्या सचिवला पण बघते मी चांगलेच आता. लय लाड झालेत तुमचे.
सचिवचं सचिवचं काय काम आहे? हिशोबाचा व्यवस्थित आराखडा करणे आणि शेवटी हिशोब देणे हे सचिवचं काम आहे. तू सचिवला फोन कर, मला कशाला फोन केलायस तू?
करते, सचिवला पण कॉल करते, त्याला पण बोलते मी काय बोलायचे ते.
काय बोलायचं आहे म्हणजे त्याला काय वाकडं बिकडं बोलू नको. मी शेवटी सदस्य अध्यक्ष आहे मी.
हां
काय हा
बोलते मी त्याला पण काय बोलायचं ते.
तुला काय थोडी अकलीची अकलीचा भाग आहे का तुला?
मला अकरेचं भाग आहे की.
म्हणजे बोलूया म्हणलं का भांडूया करायलीच होय तू?
काय
बोलूया म्हणल्यावर भांडूया करायलीच का?
भांडणं करत नाही मी.
मग कशाला मला विचारायला लागलाय हिशेब काय झाला आणि कुठं काय झालं?
विचारणार नाही का? नाही विचारणार? त्या मंडपातमध्ये माझा पण अधिकार आहे.
अगं आज आठ दिवस झालं कामधंदा सोडून मी ganpati ची सेवा करतोय, हिथं बसतोय आणि तुला वाटलं होय मी भ्रष्टाचार केलाय?
थांब जरा, मला त्याला कॉल करू दे, ठेव.
रात ना दिवस मी तिथं बसलोय की सेवा करीत.
हा मग मी काय सेवा करत नाही का?
काय सेवा काय काय केलीस तू? पाचशे
का आरती करत नाही मी? सेवा करत नाही ganpati ची?
नाही नाही तुला काय वाटतंय तू पाचशे रुपये पट्टी दिली म्हणजे तुला मोठी सेवा केलीस होय?
पाचशे रुपये मी आज आत्ता येऊन लगेच दहा हजार देईन, बघायचं का तुला?
पैसे देऊन सेवा करता येत नसते.
पाच पैसे करायला लागताय.
ganpati आणताना
पैसे कोण मोठं होत नसतं ganpati बाप्पाच्या पुढे, समजलं ना? पाचशे देऊ, शंभर रुपये देऊ, ganpati बाप्पासाठी खूप झालं ते.
अगं अगं ganpati ची मूर्ती आणताना आमची किती बंडाळ झाली तुला माहित आहे का? पिकअप ठरवलं तर पिकअप मध्ये ganpati बसला नाही. गावातलं ट्रॅक्टर बोलवून घेतलं आणि ट्रॅक्टरनं ganpati आणलाय. त्या दिवशी आम्हाला सकाळी आठला जेवलेलं, संध्याकाळी जेवण केलं.
असू दे ते काय पण, चल ठेवते मी, त्याला पण कॉल करते, बघते त्याचं पण काय नाटकी चालले ती.
आणि आणि हे असलं आम्ही सांगायचं कुणाला? आम्हीच कुणाला शब्दानं दुखवीत ना. आजपासून गावातल्या लोकांना कधी दुखविलंय का म्या?
नाही दुखवलं, तुम्ही हाय प्रामाणिक म्हणून मी विचारलं ना.
मग त्या साक्षीला पण बघतो की तिनं तुला चाड्या सांगितल्या ना, मला करायचं आहे तिला फोन. तिनं नेमकं काय काय चालू आहे बघतो तिचं बी.
तिला काय बोलायचा अधिकार?
तिला काय म्हणजे तिनंच तुला सांगितलंय ना.
तिनं सांगितलंच नाही मला, एक्स वाय झेड कोणी पण सांगितलं. तुला काय करायचं त्याच्याशी? मला कळालं मग ती तुला विचारलं.
ए ठेवू फोन तुला दाख.